हॅलो फ्रेंड्स, मी Pratiksha Mohite, Pratiksha Pramod Vlogs या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज मी माझ्या बाळासाठी पौष्टिक लाडू बनवत होते, तर म्हटलं चला तुम्हालाही दाखवूया आपण लाडू कसे बनवतोय. तर तुम्ही पाहू शकता इथे मी लाडू बनवण्यासाठी बदाम घेतलेत, काजू घेतलेत, फुटाणे घेतलेत, मखाना, चिरमुरे घेतलेत, ओट्स घेतलेत, अक्रोड घेतले, अंजीर घेतले आणि इकडे आपण खजूर पण घेतलेले. लाडूला गोड टेस्ट येण्यासाठी मी इथे खजूर पण घेतलेले. आता हे सर्व आपल्याला एकत्र करून भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी ते भाजण्यासाठी इथे गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली. आता याच्यामध्ये आपण मखाना, चिरमुरे भाजून घेणार आहे अगोदर. तर मखाने आणि चिरमुरे मी इथे व्यवस्थित भाजून एका साईडला काढून घेतलेत प्लेटमध्ये. आता आपल्याला बदाम, काजू, अक्रोड वगैरे हे सगळं मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी कढईमध्ये मिक्स भाजायला टाकलेलं आहे. गॅस लो करूनच आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित भाजलं जातं. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये तूपही घालू शकता. हे सर्व मी भाजून घेऊन एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि थोड्या वेळ थंड करायला ठेवलं. तरी आता थंड झाल्यावरती म्हटलं चला आता मिक्सरवरती बारीक करूया. मग मी हे बारीक करायला घेतलं मिक्सरवरती. तर इथे तुम्ही पाहू शकता मी एवढं बारीक करून घेतलेलं आहे. जास्त पिठीसारखं पण नाही, जरा जाडसरच आहे. जरी याच्यापेक्षाही जाडसर तुम्हाला सारण हवं असेल तर तुम्ही करू शकता. मी बाकीचं राहिलेलं पण सर्व साहित्य याच्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. तर याच्यामध्ये चिरमुरे, मखाना, बदाम, काजू वगैरे सर्व आपण बारीक केलेलंच होतं अगोदर. मी नंतर लास्टला खजूर बारीक करायला गेले आणि ती खजूर ओली असल्यामुळं ते भांड्यामध्ये काहीतरी बिघड झाला, त्यामुळे मी याच्या पुढचा व्हिडिओ घेऊ शकले नाही. मी डायरेक्ट ते सर्व एकत्र मिश्रण केल्यावरतीच व्हिडिओ दाखवते. तर इथे आपण जे पहिलं मिश्रण केलं त्यामध्ये फक्त मी खजूर आणि गूळ थोडंसं बारीक करून घातलेलं आहे आणि असे मी ते सर्व मिक्स करून असे लाडू बनवून घेतलेत. तर हे लाडू मुलांच्या वाढीसाठी पौष्टिक आहेत, तर तुम्हीही बनवू शकता. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.